प्रसिद्ध संग्रह आहे. कैलासवासी सुरेश भट हा पुरस्कार ज्यांना मिळालेला आहे, तसेच गझल नवाज भीमराव पांचाळे यांनी त्यांच्या गझलेला स्वरबद्ध केलेला आहे असे शेखर गिरी सर यांच्या शेरातला लहेजा बघा, जो मला खूप भावतो. कणकण या पृथ्वीवरचा हा पेटवतो की काय, कणकण या पृथ्वीवरचा हा पेटवतो की काय, सूर्य आता डोक्यावर माझ्या आदळतो की काय. एकांताच्या मिठीत आहे निघून आलो दूर, एकांताच्या मिठीत आहे निघून आलो आलो दूर, पण दुनियेला माझा पत्ता सापडतो की काय. काल अचानक दिसला माझ्या कपाटात उंदीर, काल अचानक दिसला माझ्या कपाटात उंदीर, माझ्या साऱ्या वह्या गझलच्या कुरतडतो की काय, माझ्या साऱ्या वह्या गझलच्या कुरतडतो की काय. आदरणीय गझल गिरी.
धन्यवाद. बऱ्याच जण माना वर करून बघतायत. त्यांचा असा गैरसमज व्हायचा की गझल ऐकली की मान दुखते, त्यामुळे उभं राहून आपल्यासमोर गझल सादर करतो. एक मतला दोन शेर की मतला मक्ता रदीफ काफिया मनात माझ्या, की मतला मक्ता रदीफ काफिया मनात माझ्या, धुंद राहतो गझलेसोबत जगात माझ्या. आणि सवय राहावी सोसायाची दुःख म्हणूनच, की सवय राहावी सोसायाची दुःख म्हणूनच, काटे ठेवून चालत असतो बुटात माझ्या, काटे ठेवून चालत असतो बुटात माझ्या. आणि किती गोड मी अजून सांगा वागू आता, की किती गोड मी अजून सांगा वागू आता, तिखटालाही मुंग्या झाल्या घरात माझ्या, तिखटालाही मुंग्या झाल्या घरात माझ्या. आणि एक हलकी फुलकी गझल आमच्या मित्रांच्या आग्रहास्तव आपल्यासमोर ठेवतोय की प्रश्नाचेही उत्तर होते 7 वाजल्यानंतर, प्रश्नाचेही उत्तर होते 7 वाजल्यानंतर, जग हे अजून सुंदर होते 7 वाजल्यानंतर.
7 वाजल्या
अंगाची या थरथर होते 7 वाजल्यानंतर, की अंगाची या थरथर होते 7 वाजल्यानंतर, जखम आणखी कणखर होते 7 वाजल्यानंतर, जखम आणखी कणखर होते 7 वाजल्यानंतर.
सही बात है.
आणि हा शेर बघा की असो कुठेही सुगंध येता मन आकर्षित होते, की असो कुठेही सुगंध येता मन आकर्षित होते, मदिरा सुद्धा अत्तर होते 7 वाजल्यानंतर, मदिरा सुद्धा अत्तर होते 7 वाजल्यानंतर.
आणि लोक काय म्हणतील जराही विचार राहत नाही, की लोक काय म्हणतील जराही विचार राहत नाही. दुनिया ही छुमंतर होते 7 वाजल्यानंतर, दुनिया ही छुमंतर होते 7 वाजल्यानंतर. आणि दिवाकर दादा, की मुख्य विषय नेमका कसा बाजूला राहून जातो, की मुख्य विषय नेमका कसा बाजूला राहून जातो. चर्चा फक्त. Underestimate don't me, underestimate don't me, I can do काहीही. Underestimate don't me, I can do काहीही. इंग्लिश माझी डेंजर होते 7 वाजल्यानंतर, इंग्लिश माझी डेंजर होते. Underestimate don't me, I can do काहीही. इंग्लिश माझी डेंजर होते 7 वाजल्यानंतर. आणि वास जरासा येतो तेव्हा आई मारत सुटते. अनंत दादा, आईच मारते मला बरं अजून. की वास जरासा येतो तेव्हा आई मारत सुटते, आई ही धर्मेंदर होते 7 वाजल्यानंतर, आई ही धर्मेंदर होते 7 वाजल्यानंतर. आणि युवराज बाप्पा, की सर्वांवरती गुरगुरतो मी वाघ होऊनी दिवसा, की सर्वांवरती गुरगुरतो मी वाघ होऊनी दिवसा, रात्री माझी मांजर होते 7 वाजल्यानंतर, रात्री माझी मांजर होते 7 वाजल्यानंतर. आणि हा शेवटचा शेर या मैफिलीला समर्पित, की दिवसापेक्षा रात्री असते मुशायऱ्याला रंगत, की दिवसापेक्षा रात्री असते मुशायऱ्याला रंगत, गझल चांगली सादर होते 7 वाजल्यानंतर, गझल चांगली सादर होते 7 वाजल्यानंतर.
वाह, वाह, सर, माहौल बना दिया आपने.